हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यासोबत नरेंद्रभाई मोदी, देशाचे कणखर पंतप्रधान, यांच्या सभेचे संयोजक प्रभारी आदरणीय राणाजगजितसिंह पाटील साहेब यांची ही पत्रकार परिषद. या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बांधवांचं मी हार्दिक स्वागत करतो, तुमचे धन्यवाद देतो. मी आदरणीय डॉक्टर अजितजी गोपछडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित पत्रकारांशी संवाद साधावा.
या जगाचे नेते, हिंदुस्थानचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांची जाहीर सभा उस्मानाबाद धाराशिव येथे 30 तारखेला सकाळी 10 वाजता तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजच्या बाजूच्या मैदानामध्ये होणार आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आमच्या महायुतीच्या उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारासाठी येणार असल्यामुळे मी आपल्या माध्यमातून धाराशिव व परिसरातील सर्व जनतेला, आबालवृद्ध, बंधू भगिनी, सर्व तरुण, आमचे युवक कार्यकर्ते, महायुतीचे सर्व आमचे पदाधिकारी यांना या प्रसारमाध्यमाच्या द्वारे मी आज विनंती करीत आहे की जगाचे नेते माननीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी हे अर्चनाताईंना आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत. तर आपण सगळ्यांनी या महान नेत्याचे जाज्वल्य असे विचार, हिंदुस्थानला जागतिक महासत्ताकडे नेण्याच्या संदर्भातले त्यांचे गेल्या 2014 पासूनचे अथक परिश्रम आणि त्याच्या माध्यमातून होणारा या हिंदुस्थानचा कायापालट आणि एवढा मोठा जगाचा नेता आज धाराशिव नगरीमध्ये ते आपल्याला येत आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी या सगळ्या जनतेला विनंती करतो की माननीय पंतप्रधान मोदीजींचे विचार ऐकण्यासाठी व अर्चनाताईंना या 7 मेच्या निवडणुकीमध्ये आपण भरघोस मताने निवडून देण्याच्यासाठी व या जनतारूपी परमेश्वराच्या माध्यमातून जो आशीर्वाद आम्हाला जो मिळणार आहे, मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी व या देशामध्ये 400 पारचा नारा जो मोदीजींना जो दिलेला आहे तो यशस्वी करण्यासाठी मोदीजींच्या या सभेला लाखोंच्या संख्येने आपण उपस्थित राहावे अशी मी या सर्व धाराशिव लोकसभेतील सर्व जनतेला मनापासून हात जोडून विनंती करीत आहे.
मी राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे या धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा निरीक्षक म्हणून माझ्यावर जे दायित्व दिलेलं आहे त्या अनुषंगाने पण मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना नम्र प्रार्थना करतो की आपण या सभेसाठी सर्व जनतेला नम्र विनंती करावे आणि ही सभा यशस्वी करावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद. मी आमचे नेते माननीय राणा जगजितसिंहजी यांना विनंती करतो की या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
धन्यवाद. गेले 10 वर्ष 2014 पासून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाची, देशवासियांची प्रचंड अशी अद्वितीय अशी सेवा केलेली आहे. सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन थेट लाभ देण्याच्या योजनांसह देश जागतिक स्तरावरती एका वेगळ्या उंचीवर नेलेला आहे. मोदी साहेबांचं हे सर्व काम जे आहे ते आपण सहसा टीव्हीवर बघतो, मोबाईलवरती बघतो, पेपरमध्ये वाचतो, परंतु त्याच मोदी साहेबांना 30 तारखेला, मंगळवारी 30 तारखेला धाराशिवला आपल्याला बघता येणार आहे, त्यांचे विचार ऐकता येणार आहेत. ही सभा जी आहे ती 30 तारखेला मंगळवारी 10 वाजता आयोजित करण्यात आली आहे. तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजच्या थोडं पुढे एक मोठं मैदान जे आहे तिथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आपल्या माध्यमातून आपल्या धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना, बंधू भगिनींना मला आग्रहाचं निमंत्रण द्यायचं आहे, आग्रहाचं आपल्याला आवाहन करायचं आहे की आपण आवर्जून मोदी साहेबांना भेटायला आणि त्यांचे विचार ऐकायला या कार्यक्रमाला, या सभेला उपस्थित राहावं. एक आपल्याला सूचना देखील द्यायची आहे की पंतप्रधान महोदयांची जी काही सुरक्षा असते त्याच्या अनुषंगाने काही वेळानंतर किंवा काही वेळ आधी ट्रॅफिकची मूव्हमेंट जी आहे ती थांबवली जाते. त्यामुळे माझी आवर्जून ही विनंती राहणार आहे की 10च्या सुमारास लोकांनी तिथे पोचावं, जास्तीत जास्त 10:30पर्यंत. तर त्या अनुषंगाने नियोजन व्हावं. सभा जी आहे ती प्रचंड मोठी होणार आहे, लोकांना खूप उत्सुकता आहे, मोठ्या संख्येने महिला येणं देखील अपेक्षित आहे. त्यामुळे सगळ्यांनी योग्य ती काळजी घ्यावी. येत असताना तिथे देखील जी सोय करणं गरजेचं आहे ती केली जाणार आहे. आणि सर्वांना माझं पुनश्च आव्हान आहे की मोदी साहेबांना पहिल्यांदाच आपण इथे धाराशिवमध्ये समक्ष बघू शकणार आहोत, त्यांचे विचार तिथे थांबून आपण ऐकू शकणार आहोत. त्यामुळे या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होण्यासाठी आपण आवर्जून यावं. धाराशिव जिल्हा, धाराशिव लोकसभा मतदारसंघ या परिसरामध्ये मोदीजींनी केलेलं काम आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं आपल्याबद्दलचं विजन काय आहे, देशाबद्दलचं विजन काय आहे, हे सगळं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे जरूर आपण यावं. 30 तारखेला मंगळवारी 10 वाजेपर्यंत तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजच्या थोडंसं पुढे ग्राउंड आहे, तिथे ही सगळी सभेची सोय केली गेलेली आहे. आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे. धन्यवाद.
दादा, त्यांचं शेड्यूल काय असणार आहे? ते कुठून येणार आहेत? पहिली सभा कुठं होणार आहे? दिवसभराचं काय शेड्यूल होणार आहे?
साधारण शेड्यूल असं आहे की माढाला पहिली सभा होईल, नंतर धाराशिव आणि त्याच्यानंतर लातूर, असं साधारण ब्रॉड शेड्यूल आहे.
पहिली सभा किती वाजता होणार आहे?
हे टायमिंगचं आपल्या दृष्टीने, धाराशिवच्या दृष्टीने सभेच्या ठिकाणी साधारण 10 पर्यंत लोकांनी यावं अशी आपली अपेक्षा आहे. त्यामुळे टायमिंगच्या बद्दल माझी विनंती आहे की काही कन्फ्युजन होऊ देऊ नका. 10 वाजेपर्यंत लोकांनी यावं असं आमचं जाहीर आव्हान आहे.
सभेची नेमकी वेळ किती आहे? पण सभेची नेमकी वेळ किती आहे?
10 वाजता, एक मिनिट मी परत रिपीट करतो, जनतेने 10 वाजेपर्यंत सभेच्या ठिकाणी यावं असं आमचं जाहीर आव्हान आहे. आणि माझी विनंती आहे की वेळेच्या बाबतीमध्ये कृपया काही कन्फ्युजन होऊ देऊ नका. 10ची वेळ आपण सांगावी.
ते कुठून येणार आहेत? ते कुठं येणार आहेत? ते मोदी साहेब कुठं येणार आहेत?
काय म्हटलं? मोदी साहेब माढ्यावर येणार.
माढ्याला मोदी महाराष्ट्रातच असणार आहे 29 तारखेला का दिल्लीवरून येणार आहेत?
काय म्हटलं?
ते दिल्लीवरून येणार आहेत का महाराष्ट्रात असणार आहेत 29 तारखेला?
नाही, मला नाही एवढी कल्पना, माहिती घेऊन सांगेन आपल्याला. काय म्हटलं? सगळेजण आपल्या आपल्या कामामध्ये आहेत. आत्ता जे लोक उपलब्ध आहेत ते इथे आलेले आहेत.
किती एकरवर होणार आहे? किती एकरवर होणार आहे?
पर्याप्त सोय केली जात आहे. तुम्ही तिथे गेला तर सगळं दिसेल ना आपल्याला. आता किती एकर किती हे असं मी सांगणं मलाही माहीत नाही.
पुन्हा
2014ला
असं बोला.
काय म्हटलं?
2014ला सभा झाली होती, नाही होणार आहे, यावर्षी होणार आहे. त्यावेळेस दर्शन घेतलं नव्हतं तुम्ही तुळजाभवानीचं, यावेळेस दर्शन घेणार आहे?
2014ला सभा तुळजापूरला झाली होती. आत्ता जी सभा होती ती धाराशिवला होती आणि सर्व शेड्यूलचा विचार केला तर तसं काही नियोजित नाही आहे. परंतु आवर्जून आपण आता जो आराखडा तयार करतोय आणि ज्यासाठी राज्य सरकारने 1300 कोटी दिलेत त्याच्या पलीकडचे पैसे केंद्र देणार आहे आणि ती प्रक्रिया चालू झाल्यानंतर निश्चित मोदी साहेब येणार आहेत, तुळजापूरला येणार आहेत, दर्शनी घेणार आहेत, हे मात्र आमचं ठरलेलं आहे.
किती लोकांची अपेक्षा आहे आपल्याला? एकूण किती लोक येतील असं वाटतं सभेला?
खूप खूप मोठ्या संख्येने लोक येतील.
लाख, 1.5 लाख, 2 लाख?
आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या परिसरामध्ये झाली नाही एवढी मोठी संख्या राहील अशी आमची पूर्ण काम, आमचा विश्वास आहे की सगळ्यात मोठी आपल्या भागातली सभा होईल त्या दिवशी.
दादा, मोदी यांच्या समवेत केंद्रात किंवा राज्यातील इतर कोणते मंत्री येणार आहेत?
साधारण आत्ताच्या नियोजनाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल हे येणार आहेत. आपले पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत. बाकी इतर काही खासदार महोदय, आमदार महोदय उपस्थित राहतील आणि महायुतीचे घटक अनेक जण उपस्थित राहणार आहेत.
दादा, सभेच्या स्थळापासून पार्किंग किती अंतरावर आहे? कारण मेन प्रॉब्लेम सभेला लोकांना यायला जो होतो, कारण आपलं जे पोलीस लोक ऐकत नाही, तर ते सगळ्यात महत्वाचं आहे की कुण्या ठिकाणी फोर व्हीलरची पार्किंग आहे.
आणि आपलं साधारण नियोजन असं आहे की सभेच्या ठिकाणी थोडं जवळ गाड्या थांबून लोकांना उतरता येईल, मग गाड्या पार्किंगला जातील. आणि सभा संपल्यानंतर सध्या सगळ्याकडे मोबाईल आहेत, त्यामुळे त्यांना नियोजन करता येईल. पार्किंगपर्यंत चालत जावं लागेल अशी शक्यता थोडी कमीच ठेवू आपण. पार्किंगची सोय पर्याप्त केली आहे, परंतु लोकांना सोडणं, जाऊन गाडी लावणं साधारण नियोजन आपण करतोय.
भागात किंवा भागात घडलेला आहे, तर तुम्हाला व्यवस्था काय ते देखील केले जाणार आहे काय?
साधारण 5 ॲम्ब्युलन्सेस ठेवण्याचं नियोजन आहे आणि बाकी पाणी पर्याप्त ठेवणं, इतर गोष्टींची काळजी घेतोय आपण. जेवढं शक्य आहे तेवढं नक्की केलं जाणार आहे. म्हणून मी म्हटलं की संख्या मोठी असणार आहे, लोकांनी एकमेकाची थोडी काळजी घेणं देखील या प्राप्त परिस्थितीमध्ये गरजेचं आहे.
ठीक आहे.
दादा, आपण काही तक्रारी केल्या होत्या निवडणूक आयोगाकडे.
पार्डन?
निवडणूक आयोगाकडे तक्रारी केल्या होत्या काही महाविकास आघाडीच्या त्या संदर्भात काही तक्रारी निकाल काही प्राप्त झालेले नाही.
हो,
आज पुन्हा आणखी एक नोटीस निवडणूक आयोगाने काढलेली आहे. काय नेमकं आहे, काय प्रकरण आहे नेमकं? खर्चाच्या बाबतीत जे सर्व खर्चाबाबतीत सुद्धा काही चुकीचा खर्च दाखवत होता, असं कमी खर्च दाखवत होता आणि जास्त खर्च झाला, असं सर्व हे म्हणताय त्यांना निवडणूक आयोग की त्यांनी खर्च जो आहे तो आपल्या खर्च दाखवण्याची नोटीस 48 तासात उत्तर द्या असं सांगितलं.
मला याची कल्पना नाही आहे, म्हणजे आमचे इतर सहकारी हा विषय बघतात, परंतु जे काही नियमाने आहे, जे काही योग्य आहे ते निश्चितपणे केलं जाईल, त्यात काही अडचण नाही होते.
ठीक, धन्यवाद.
Thank you.